मित्रांनो, नुकतीच एक ब्रेकिंग बातमी आलेली आहे की उद्धव ठाकरे, चंद्रकांत पाटील आणि मिलिंद नार्वेकर यांची एकत्रित भेट झाली आणि त्या भेटीमध्ये शिवसेना आणि भाजप यांच्या युतीबाबत चर्चा झाल्याच्या बातम्या तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिल्या. आणि मग आता प्रश्न उरतो की शिवसेना उद्धव ठाकरे आणि भाजप यांची युती ही नक्की कधी होणार? आणि याच प्रश्नाचं उत्तर पुढील काही मिनिटांमध्ये या व्हिडिओमध्ये आपण शोधणार आहोत. आणि व्हिडिओचं शीर्षक आहे की खेळ जुनाच खेळाडू नवीन. मग मित्रांनो, हे समजून घेत असताना आपल्याला थोडंसं पाठीमागं जावं लागेल आणि 2014च्या निवडणुकीच्या निकालावर थोडंसं लक्ष टाकावं लागेल. त्यावेळी सर्व पक्ष स्वतंत्र लढले होते. भाजपाने 122 जागा जिंकल्या होत्या. त्यावेळी शिवसेनेने 63 जागा जिंकल्या होत्या. शिवसेना एकसंध होती. राष्ट्रवादी काँग्रेसने 44 जागा जिंकल्या होत्या आणि काँग्रेसने काहीतरी 42, 41 अशा 40च्या घरात होते ते. आणि त्यावेळी एकीकडे निवडणूक निकाल लागत होते आणि दुसरीकडं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची एक प्रेस चालू होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांच्या प्रवक्त्याने अधिकृतपणे अशी घोषणा केली होती की जर भाजपला गरज पडली तर आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहोत. आणि मग त्यानंतर अदृश्य हातांच्या मदतीने भाजपने बहुमत सिद्ध केलं. एकनाथ शिंदे विरोधी पक्ष नेते झाले. 70-80 दिवस शिवसेना भाजप एकमेकांच्या विरोधात होते आणि नंतर एकत्रितपणे सत्तेत बसले. आणि तो संपूर्ण 5 वर्षाचा काळ आठवा, 2014 ते 2019, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा यांची अतिशय जवळीक होती. त्याच काळामध्ये नरेंद्र मोदी, त्यानंतर अरुण जेटली आणि अन्य भाजपाई नेत्यांच्या बारामती वाऱ्या देखील वाढल्या होत्या. त्याच काळामध्ये नरेंद्र मोदी असं म्हटले होते की मी राजकीय सल्ले शरद पवारांकडून घेत असतो आणि मग शरद पवारांचं मधलं बोट धरून मी राजकारण शिकलेलो आहे वगैरे. आणि शरद पवारांनी कृषी मंत्री असताना खूप मोठं कार्य केलं, हे देखील त्याच काळामध्ये नरेंद्र मोदी म्हटलेले आहेत. आणि मग एकीकडे ह्या दोघांची जवळीक दिसत होती आणि अनेक बातम्या अशा येत होत्या की भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस मिळून हे सत्ता स्थापन करणार आणि शिवसेनेला बाहेर काढणार. मग तो संपूर्ण 5 वर्षाचा कालावधी अशाच वातावरणात गेला आणि सत्तेमध्ये होते भाजपा आणि शिवसेना आणि पाठिंबा द्यायला तयार असल्याच्या बातम्या किंवा तयार असल्याची भूमिका होती ती राष्ट्रवादी काँग्रेसची. आणि हाच तो खेळ होता ज्यामुळे मग त्याचा रिझल्ट 2019ला नक्की काय लागला, तर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र सत्तेत आले का? अजिबात नाही.
मग शिवसेनेला भाजपने सत्तेमधून बाहेर काढलं का? अजिबात नाही. परंतु या सर्व खेळाचा परिणाम असा झाला की शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला ना उपमुख्यमंत्रीपद मिळालं, ना त्यांना मंत्रिपद जास्त मिळाले, ना त्यांना हवे तसे मंत्रिपदाचे खाते मिळाले. आणि संपूर्ण 5 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पाठिंबा द्यायला तयार आहे म्हणून शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला दुय्यम दर्जाची वागणूक मिळाली आणि त्यांची बार्गेनिंग पॉवर ही 5 वर्ष जवळपास संपुष्टात होती. रामदास कदम खिशात राजीनामा घेऊन फिरत होते, परंतु राजीनामा देऊ शकले नाहीत. एकनाथ शिंदे मांडीला मांडी लावून मी बसवू शकत नाही आणि हा माझा राजीनामा असं त्यांनी भाषणात सांगितलं होतं 2017ला, परंतु ते देखील सत्तेमधून बाहेर पडू शकले नाहीत. परंतु कसं का असाना दुय्यम दर्जाच्या वागणुकीने 5 वर्ष शिवसेनेला सत्तेत राहण्याची वेळ आली होती. मग हा खेळ जेव्हा आपण लक्षात घेतो की नक्की काय घडलं होतं, कसं घडलं होतं, आणि मग आता 2024 वर या. मग काल नक्की काय घडलं तर उद्धव ठाकरे, चंद्रकांत पाटील, मिलिंद नार्वेकर हे एकत्रितपणे भेटले आणि मग मिलिंद नार्वेकर हे मिश्किलपणे चंद्रकांत पाटलांना म्हणाले की उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत काय मग आपली युती कधी? चंद्रकांत पाटलांनी उत्तर दिलं की मी त्या आनंदाच्या क्षणाची वाट पाहत आहे आणि तो आमच्यासाठी सुवर्ण क्षण असेल, असं 2 वाक्य त्यांनी तिथं म्हटले. आणि उद्धव ठाकरे हे सगळं ऐकत असताना हसत होते, अशा बातम्या आहेत. आणि मग हे सर्व बातम्या आल्या की मग पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली की शिवसेना आणि भाजप म्हणजे उद्धव ठाकरे आणि भाजप यांची पुन्हा युती होणार का? मग जर 14 ते 19चा खेळ व्यवस्थित लक्षात घेतला तर मला असं वाटतं की कदाचित अशक्य काहीच नसतं, परंतु कदाचित उद्धव ठाकरे आणि भाजप हे कधीच एकत्र येऊ शकणार नाहीत या पंचवार्षिकमध्ये तरी. भविष्यातलं नक्की माहीत नाही, परंतु नजीकच्या काळात ते शक्यता दिसत नाही. परंतु याचा परिणाम नक्की काय होणार तर शिंदेंची बार्गेनिंग पॉवर ही संपून जाते, अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर ही संपून जाते. सध्या त्यांचे जे मंत्रिपदावरून कुरबुऱ्या सुरू आहेत, खाते वाटपावरून कुरबुऱ्या सुरू आहेत, पालकमंत्री पदावरून कुरबुऱ्या सुरू आहेत, तर त्या कुरबुऱ्या आणखी जास्त वाढत जातील आणि मग भाजपा पुन्हा एकदा त्यांना दुय्यम दर्जाची वागणूक देईल. एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट यांची ससे होलपट झालेली आपल्याला पाहायला मिळू शकेल. कारण खेळाडू नवीन आहेत, परंतु खेळ हा जुनाच आहे आणि महाराष्ट्राच्या राजकीय धुरीणांनी हा समजून घेतला पाहिजे. त्यामुळे लगेच आता उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील आणि शिंदे आणि अजित पवारांना बाहेर काढतील अशी शक्यता नजीकच्या काळात तरी मला दिसत नाही. शेवटी राजकारण आहे, राजकारणात काहीही अशक्य नसतं. मागच्या 4-5 वर्षात आपण जे सर्व पाहिलं आहे, अनुभवलं आहे, त्यावरून तर असं म्हणण्याला धाडस होत नाही की काहीही घडू शकतं, एका रात्रीत काहीही घडू शकतं. तरीही हा जो खेळ दिसतोय, जो उद्धव ठाकरे यांच्याकडून खेळला जात आहे, ठरवून खेळला जात आहे, तर त्यामुळे मग जो शरद पवारांनी 2014ला खेळला तोच खेळ उद्धव ठाकरे 2024ला खेळत आहेत असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही. आणि या सर्व खेळामधून नुकसान होणार आहे ते एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं. आणि मग त्यामुळे शिवसेना आणि भाजप उद्धव ठाकरे एकत्रितपणे कधी येणार, तर नजीकच्या काळात मला तशी शक्यता अजिबात दिसत नाही. मित्रांनो, या मुद्द्याविषयी तुम्हाला नक्की काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.